जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल वरती. तर आता सर्व आवरून बसलेले आहे मी, म्हणजे आज संडे होता, दुपारी बनवणार होती, पण लाईव्ह आली होती, परत शॉर्ट व्हिडिओ पण म्हणजे व्हॉइस ओव्हर करायचा होता, त्याच्यामुळे टाइमच काही मिळाला नाही. त्याच्यामुळे म्हटलं आता रात्री सर्व आवरून फुल व्हिडिओ बनवणार. कसं मग त्याच्यात पण टाइम लागतो ना. हा आयुष मस्त कपाट खोलून घेतलाय आणि त्याच्यात घुसवते नुसता, म्हणजे ऐकतच नाही जरासा पण. है ना बाबू? काय पण काढून आणतोय डायरेक्ट कपाट मधून. म्हटलं माझं डोकं दुखतोय तर बरोबर गोळी काढून आणली त्याने. <laughs> माहिती ना की मम्मी कोणती गोळी घेते असं. है ना बाबू? ही आरवी आता आली, माझ्या नंदेकडे गेली होती. है ना? ते आहेत, हे आहेत माझी भाचा, यांच्यासोबत खूप खेळतात आरवी, आयुष. है ना सिद्धू? इकडे इकडे या, इकडे या, या ना बाबू. हे दोघं बरोबरीचे आहेत हा, फक्त हे आहेत ना 1 महिन्याचे मोठे आणि आयुष 1 महिन्याचा लहान आहे. नाही नाही बाबू, नाही बोलतात सिद्धू, बोलत नाही, बोलतच नाही भाऊ. अरे बंद कर बेटा, उंदरा घुसतील, बंद कर, बंद कर. हे कपाटचं आहे ना लॉकर खराब होऊन गेले ना, त्याच्यामुळे बरोबर खोलून घेतो तो आणि बसतो कपाटमध्ये जाऊन, पूर्ण कपडे फेकतो इकडे तिकडे, असं कागद काही पण उचलून आणतो तिथून जाऊन. बंद कर बेटा, बंद कर. असं चालू असतं आयुष्य दिवसभर, काही पण कारनामे, हे फेक ते फेक, म्हणजे घरात काही पण वस्तू टिकूच देत नाही तो डायरेक्ट. जा दादाकडे खेळ, खेळ दादाकडे खेळ, खेळ बेटा, खेळा हा? खेळा खेळा मस्त खेळा मस्त खेळा. आता स्वरांश आणि आरवी परत माझ्या नंदेसोबत गेलेत, म्हणजे तिकडे जास्तच राहतात ते, तिकडे त्यांना खूप आवडतं. म्हणजे लहान मुलगा पण आहे, तुम्हाला दाखवलं पहिले मी सिद्धू, त्यांच्यासोबत खूप खेळतात ते, मस्ती करतात. म्हटलं जा, मी पण नाही बोलत, मी पण जाऊ देते, त्यांच्या मन तिकडे लागते तर जाऊ देते. आणि आयुष बघा माझ्या मागे कसा उभा राहून गेला डायरेक्ट खुर्चीवर, म्हणजे पडायला पण एवढं पण घाबरायचं नाही ना बेटा. इथून तिथं, तिथून इकडं असं चढायचं जास्त त्याचं, म्हणजे पूर्ण दिवस त्याच्यावर नजर ठेवणी पडते, नाही तर नजर हटेन दुर्घटना घटे, असं हे काम करूनच ठेवतो तो, असं असतं त्याचं. म्हणून मला आहे ना आवरायला पूर्ण दिवस लागतो. असं म्हणायचंच नाही की 2 जण आहेत, तीन जण आहेत असं, पण मुलांचं राहिलं म्हणजे पूर्ण दिवस कुठं निघून जातो ना, मला तर माहितीच पडत नाही डायरेक्ट. बेटा हे बघा फ्रीजवर चढून गेला, तुम्ही तुमच्यासोबत बोलते आणि तो फ्रीजवर चढून गेला. चल चल लवकर चल, उतर बेटा, उतर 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 उतर, वाकरेल.
वापरत पण करतो तू. तुझं नाव सांगून दे बेटा, तुझं नाव सांग. आता त्याचे नाव पण बरोबर सांगतो तो, आयुष दादा असं. कुठे कुठे आपल्याला तिकडे जायचं. आज आमच्याकडे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी कलश यात्रा आली आहे, म्हणजे धुळ्याहून आली आहे, सकाळपासून आलेली आहे. तर आम्ही ना संध्याकाळी मस्त तयार होऊन बसलेलो होतो, म्हणजे जायचंय जायचंय असं करून, पण आता 10 वाजून गेले, तोपर्यंत इकडे काही आली नाही. म्हणजे पूर्ण सुरत मध्ये मिरवणूक होत आहे, याच्यामुळे आमच्याकडे ना यायला उशीर होऊन गेला. कारण इकडं आहे ना, आम्ही जिथं राहतो तिथं बाबासाहेबांची प्रतिमा पण छान आहे, तर तिथं येणार आहे. तर आता 10 वाजून गेलं, बघतो आता, पण तरी पण जाणार आम्ही. किती पण उशीर झाला तरी पण आम्हाला बघायचं आहे, तरी पण जाऊ आम्ही. पण तयारी वगैरे आता काही करू नये, असंच जाऊ, कारण उशीर पण होऊन गेलेला आहे ना. तयारी तशीच राहू दिली असती मी व्हाईट साडी वगैरे, पण नंतर मग घरातलं काम होतं, परत स्वयंपाक ते पण करायचं होतं ना, याच्यासाठी म्हणतं काढूनच टाकते. आणि थोडं लवकर पण झालं असतं ना, म्हणजे आली असती यात्रा, तर मग साडी वगैरे घालून घेतली असती, पण आता आहे ना उशीर होऊन गेलेला आहे याच्यासाठी. तर मस्त जाऊन बघून येऊ आणि जमलं तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार व्हिडिओ मध्ये. आता बुद्ध विहार मध्ये पण येणार आहे, इथं बुद्ध विहार आहे, तिथं येईन, मग तुमच्यासोबत पण शेअर करणार मी. काय घेऊन आला तू आयुष? बघा नुसतं क्रीम वगैरे काढून कपाट मधून काही पण घेऊन येतोय डायरेक्ट, है ना? तुझं नाव सांगून दे. हा, बाम नाही तो, याला बाम म्हणतोय तो, मॉइश्चरायझरला बाम आहे म्हणे, है ना? असं शिकून गेलाय थोडस, पण पडला, हाताला काही लागला ना, मला बाम लावून दे, चांगलं होऊन जाणार, असं शिकून गेलाय. खूप गुणी बाळ आहे माझं, है ना बेटा, है ना? तर कालचा मी नाही ना, जय भीम बोल, जय भीम. हा, मी लावून देते, हा, लावून देते, हा. खोलून लावू. किती हुशार आहे बघा. मी असंच लावते तर मला सांगते खोलून लाव म्हणे. इतका हुशार आहे मुलगा माझा, है ना? खूप हुशार आहे ना तू. आता लपवून द्या. दीदी घेऊन घेणार हा. पहिले जय भीम कर सर्वांना, जय भीम कर, मग तुला अजून एक देणार मी. जय भीम बोलायचं मस्त शिक. जय भीम बोल. जय भीम सर्वांना केलं तू? जय भीम केलं बेटा? अजून लावू, अजून लावू. आता आम्ही केव्हाची वेट करतोय की केव्हा येणार केव्हा नाही, म्हणजे अस्थी कलश यात्रा बाबासाहेबांची. तर अजून लांब आहे म्हणे, पण आम्ही बसलोय लवकर आवरून. आता जायचंच आहे तर मग लवकर आवरावं लागेल ना. आता थोडंफार काम पडलेलं आहे, ते आवरून घेते मी. चला तर मग, चल बेटा. असं तर माझं काम होऊन गेलं होतं, पण हे काम वाढून गेलं. भांडे इथं लावायला गेली आणि तिथून आहे ना कांदा लसूणची टोपली पडून गेली. असं होतं माझ्या बाबतीत, एक आवरायचं लगेच दुसरं काम वाढतं. आणि त्याच्यात मी कांदे लसूण भरायला गेली, आयुष बोलला की मी भरतो, आणि सर्व जास्तच फेकून म्हणजे पळून गेला तिकडे. असं करतो आयुष माझ्या. तर हे फटाफट मी भरून घेते म्हणजे ना मुलांना माझ्या ना असं कांद्यांसोबत खेळायचं खूप जास्त आवडतं. इथं जर मी कांदा लसूणची टोपली असं फुल भरून ठेवली ना तर घेतात आणि बॉल सारखं पूर्ण घरात फेकतात. आणि सकाळी मी ना झाडू वगैरे मारते ना पलंगा खालून, फ्रीज कपाट खालून, तर तिथून पूर्ण कांदे लसूण निघतात. असं करतात ते मुलं. तर त्यांच्यासाठी ना मला ही टोपली लपवूनच तिकडे ठेवावी लागते, कारण मी ना संध्याकाळी किचन धुवत होती, याच्यासाठी इकडे ठेवून दिलेली होती. आणि या सर्व बॉटल पण आयुषने फेकून दिल्या होत्या. अजून 2-3 आहेत. हो, ही बॉटल, या अशा 2-3 मेन मेन बॉटल आहे ना मी म्हणजे घरातच ठेवते, सर्दी तापाच्या, परत खोकलाच्या. कारण म्हणजे रात्री मुलांना ताप वगैरे आला तर लगेच देऊन देतो माणूस, सकाळची वाट नाही पाहत ना, याच्यासाठी संपलं की लगेच आणायला लावते आयुषच्या पप्पांना मी. आणि जे काही काम आहे ते आवरून घेते म्हटलं, कसं मग सकाळी टेन्शन राहत नाही याच्यासाठी. आणि सकाळी सोरांची शाळा पण असते, परत नळ पण येतात, सकाळी 5:30ला नळ येतात आमच्याकडे. तर मग कसं हे सर्व काम आवरून घेतलं की थोडं सकाळी बरं पडतं. म्हणजे एकटीला सर्व मॅनेज करावं लागतं ना, सोरांची शाळा, हे मुलं, परत घरातले काम. तर याच्यासाठी जितकं होतं ना तितकं रात्रीच करून ठेवते. आता फटाफट हे भांडे लावून घेते, घासून ठेवले होते, कारण आमचे जेवण वगैरे लवकर होऊन गेले होते. म्हणजे रोज या टायमाला जेवतो आम्ही, 10, 9:30, 10 वाजून जाता आम्हाला जेवायला. पण आज आहे ना मी 5:30ला स्वयंपाकला लागून गेलती, तर जेवण पण 7, 7:30 लावून गेले होते. मग भांडे वगैरे आपण तुरंत घासून घेतले होते मी, आता हे लावून घेते. भांडे म्हणजे ओले लावत नाही मी रॅकला, तर ते प्रॉपर सुकून गेले ना तरच लावते. बघा पूर्ण सुकून गेले, थोडं पण पाणी नाही भांड्यांमध्ये. असं नाही तर आहे ना म्हणजे असं रॅकला आहे ना जंग लागतो. याच्यात पण आयुषने कांदे टाकून दिले आहेत. जितकं होतं तितकं रात्रीच्या वरून ठेवते. आणि मी ना काळा चहा बनवला आहे, ब्लॅक टी. आयुषच्या पप्पांना प्यायचं मन झालेलं होतं, म्हणतं ठीक आहे बनवते ना, आपण दोघं पिऊन घेऊ. चला तर मग आता चहा झाला आहे, आता आयुषच्या पप्पांना देऊन देते मी. नेमकं असं झालं, आज रात्री चहा ठेवायचा आणि अद्रक नाही होतं, म्हणजे होतं पण थोडंसंच होतं. कसं मग या ब्लॅक टी मध्ये ही थंडी होऊन गेलेली आहे, थोडस गरम करावं लागेल, गरम करून घेते. ओ बेटा जा बाहेर जा, दादा आहे बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा. लायटर आहे ना आमचं खराब होऊन गेले, माचिसा तर इतका लागतायत ना सांगूच नका. चल तिकडे चल. माचिसा म्हणजे ना थोडं पण ओले झालं की पूर्ण खराब होऊन जात. आम्ही ना बॉक्स आणलं होतं मी, म्हणजे 2-3 दिवस सुद्धा गेले नाही ते, असं पूर्ण खराब होऊन जातं. थोडा पण ओला हात लागला कसं मग आपण स्वयंपाक करतो ते जात आपले माचीसला लागतात, त्याच्यामुळे आता लायटर घ्यावा लागेल, कारण माचीस तर पुरवणार नाही याच्यासाठी. ती पण 2 रुपयाची एक होऊन गेलेली आहे. चला आता चहा गरम करते ना, आयुषच्या पप्पांना देते.
स्वरांश बघा किती निश्चित गेलेला आहे. त्याची सकाळी शाळा आहे. आता 10:30 11 वाजून गेले आहेत. त्याच्या आजीसोबत गेलेला आहे तो तिथं बाबासाहेबांची अस्थी कलश यात्रा पाहायसाठी. म्हणजे अजून आलेले नाही आहे, पण रोडावर पूर्ण गर्दी आहे. यायची वाट पाहत आहेत सर्व. तर तो पण तिथंच बसलेला आहे. आता त्यांना पाठवते मी, ते त्यांना त्याला घेऊन येतील. कसं मग सकाळी शाळा आणि तो येतो अजिबात उठत नाही डायरेक्ट. म्हणजे आज दुपारी सुद्धा झोपलेला नाही तो. त्याच्यासाठी खूप छान लागते अशी चहा, आम्हाला खूप आवडते. म्हणजे पहिले लोक दुधाचा चहा प्यायचा नाही, स्किप करायचे. दूध पण जास्त भेटायचं नाही, हाच चहा प्यायचे. म्हणजे दुधाचा चहा कसं वजन वगैरे वाढीसाठी, म्हणजे वजन वगैरे वाढतं ना दुधाच्या चहाने, तर हा चहा थोडस हेल्दी असतो असं. तर मस्त बनवलेला आहे मी अद्रक वगैरे कुटून. सर्दी खोकलासाठी ते एकदम रामबाण उपाय आहे. मुलांना सर्दी खोकला वगैरे झालं ना, तर मी असंच घरी बनवून देते काढा. म्हणजे दोन एक लवंग, मिरी असं, म्हणजे थोडस जायफळ असं टाकून देते, तर मुलांचा खोकला थोडा थांबून जातो. हे बघा, छान बनलेली आहे. आता मस्त बसून आम्ही पितो. चला घ्या, मुलांना घेऊन जाणार मग मी फिरायला. आज आयुष आहे ना आपल्याला गाणं ऐकवणार आहे बाबासाहेबांचं. बोलून दाखव आयुष, मग मी तुला देणार. हा, जाऊ दे मग. आरवी, तू बोल, इकडे चल.
बाबासाहेब माझा, बाबासाहेब माझा, बाबासाहेब माझा, बाबासाहेब.
तिकडे काय बाबासाहेबांचे फोटो आहे ना? हा, व्यवस्थित नाचा, दोघं जण डान्स करा. चला बोल, अजून बोल. कसा बाबासाहेब, कसा बाबासाहेब VIP राहणार. बोल बोल, तू बोलून दाखव. बोल, डान्स कर. VIP राहणार बोल. तुला येतं स्वरांश? बोलून दाखव. बोल ना, VIP राहणार बोल. शर्मू लाजतो तो. <laughs> आयुष, आरवी नाही लाजत. बोल. जाऊ दे भाऊ, मला मारून बसशील तू. नको वाजू इतक्या टायमाला.
बाबासाहेब. बाबासाहेब, बाबासाहेब माझा.
व्हेरी गुड, छान बोलतो माझ्या स्वरांश पण गाणं. तो केव्हाचा तिकडे बसलेला होता. बापरे, नको. याच्या असं चालू असं भांडे काढून नुसता वाजवतो, नुसता डोकं दुखवतो. बापरे, नको. मला पहिले त्याच्या हातातून चम्मच घेऊ द्या, नाही तर तो मला मारणार. तिकडे घेऊन जा मग. काय बोल बाबासाहेब बोल.
बापरे, बंद कर बेटा, बंद कर. उठ.
बाबासाहेब.
हा, बोल ना मग. माझ्या मुलांना गाणं म्हणायचा, डान्सचा फार शौक आहे. स्पेशल आरवीला म्हणजे डान्स करायला तिला फारच जास्त आवडतं. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ मध्ये पाहिलं असणार तिचं. हा, बोल बोल, ऐकताय तुझं पण, बोल. कसं काय होतं इथं? Very good. <laughs> मी स्वरांशला केलं ना, तिचं म्हणणं आहे मला पण कर. व्हेरी गुड, शाबास, व्हेरी गुड. म्हणजे तिघांचा आहे ना खूप येवा असतो एकमेकाचा. डान्स आता गाणं नाही ना आपल्याला लावायला. अथरून पूर्ण खराब करून टाकलं ना तुम्ही. माझ्या स्वरांचा डान्स बघा. बस बेटा, हा ऐकूच देत नाही. किती भांडे वाजवतोय बघ, नुसता भांडे वाजवतोय ना, है ना? आता झोपून द्यायचंय तुला? हा, झोपून द्यायचंय. आता मुलांना झोपवते मी, तेव्हा आम्ही तिकडे जाऊ ते बाबासाहेबांची अस्थि यात्रा पाहायचं, कलश यात्रा पाहायसाठी. पहिले या मुलांना झोपून देऊ, कसं स्वरांची शाळा पण आहे आणि आयुष पण आता झोपायसाठी चिडचिड करत आहे. तर यांना झोपवून मग आम्ही दोघं जाऊ ते पाहायसाठी. असं तर फारच गर्दी आहे रोडावर, पण तरी पण आयुष आहे ना गर्दीत फार चिडचिड करतो याच्यासाठी. चुप चुप, मला बात तर करू दे. हा, चल मग तुला झोपवते पहिले मी. चल, तू काय बोलू देणार नाही मला. चल. हा, बाबासाहेब आंबेडकर यांची अस्थि कलश यात्राची वाट पाहायमध्ये 1 वाजून गेला बघा. मी तर झोपूनच गेली होती, पण आयुषचे पप्पा जागीच होते, कारण मला पण झोप लागून गेलती, कारण मुलं पण चिडचिड करत होते. म्हटलं इतक्या वेळ काही जागी राहणार नाही ते, तर त्यांना पहिले अगोदर झोपून देते. त्यांना झोपवायला गेली, तिथं मला झोप लागून गेली, कारण पूर्ण दिवस खूप थकून गेलेले असते मी, मला झोप लागून जाते. तर आता खूपच उशीर होऊन गेलेला आहे, 1 वाजून गेलेला आहे. लहान मुलं जास्त वेळ म्हणजे जास्त दूर तर जाता येणार नाही. म्हणजे खूप इच्छा होती माझी पण बघायची आणि आयुषच्या पप्पाची पण बघायची. आम्हाला म्हणजे किती पण वेळ झाला असता ना तरी इथं गेलो असं, पण इथं अजून आलेच नाहीये, म्हणजे लांब आहे अजून. याच्यासाठी मुलं आहेत तर जाऊ नाही शकणार. तर खूप खूप सॉरी, तुम्हाला सांगितलं गेलं होतं की तुमच्यासोबत शेअर करणार असं, तर मनापासून सॉरी बोलते मी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.